जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi Zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, अं, आज जरा ब्लॉग काढण्याचं कारण जरा वेगळंच आहे. कारण अं, आज म्हणजे एकदम भारी आहे. कारण खरं तर कारण म्हणजे ब्लॉग बनवण्याचं असं आहे का अं, आमचं अं, म्हणजे झालं असं ना आता वर्ष सोनपापडी इथं बैस बरं तू शांत. आणि वर्षापासून आपण एक वर्ष झालं तसं आपलं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे इथं. आणि भरपूर काही काही म्हणजे यूट्यूब चॅनल चालू केल्यापासून तर आतापर्यंत अ, भरपूर अशा काही काही अडचणी येत गेल्या. तर अ, काही नाही होतच राहतं, कारण प्रत्येकाचं कोणी असो, अ, ज्यांचं ज्यांचं यूट्यूबचं चॅनल आहे त्यांना माहीत असे, कारण अ, अशा काही काही गोष्टींना तोंड द्यावं लागतं. तर चला या सगळ्या गोष्टींना म्हणजे अ, हे होऊन आणि सगळ्या अडचणी दूर करून तर आज अ, आमचं यूट्यूबचं चॅनल म्हणजे Avi Zinjurde हे यूट्यूब चॅनल आज पाच के सबस्क्रायबर कंप्लीट झाले. तर तर एकदम भारी असं वाटतंय आम्हाला. आणि कारण अ, कसं इथपर्यंत जायचं म्हणल्यावर जरा अम, म्हणजे कठीणच असतं, कारण अ, बाकी सगळं काम करून आता तुम्ही आमचे ब्लॉग तर बघतातच, रेसिपीचे असो किंवा ब्लॉगिंग, नाही तर मग दुसरे कोणते पण, तर अ, म, शेतीतले म्हणा नाही तर मग घरचे म्हणा, तर अ, म्हणजे असं आम्ही सगळं कामं वगैरे करून आणि मग ब्लॉग बनवत असतो. तर अ, याच्यामध्ये अ, आम्हाला म्हणजे इथपर्यंत येण्यासाठी अ, खूप अ, म्हणजे काही काही गोष्टींना तोंड द्यावं लागलं. तर ठीक आहे, अ, ते पण झालं आणि एकदम भारी वाटलं की पाच के सबस्क्रायबर आपले कंप्लीट झाले आहेत. आणि तुमचा सगळ्यांचा अ, सगळ्यांनी आपल्याला मस्त असे कमेंट करतात किंवा भरपूर सगळ्यांनी आपल्याला प्रोत्साहन दिलेलं आहे. आणि अ, सगळ्यांची एक म्हणजे सगळ्यांचा आशीर्वाद आणि यूट्यूब चॅनलचं तर खरं तर आभारच की आम्ही इथपर्यंत पोहोचलो आणि आता आमचे पाच के सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. आणि खरं तर आम्हाला इथपर्यंत पोहोचवण्याचा सगळ्यात मेन तुमचाच अ, हातभार आहे. तर तुमचं पण सगळ्यांचं म्हणजे एकदम मनापासून अ, धन्यवाद, कारण अ, इथपर्यंत आम्ही जे पोहोचलो तर तुमचं अ, जे म, प्रेम आहे किंवा तुम्ही केलेला सपोर्ट आहे तर हेच आहे आमच्यापर्यंत. कारण एकदम भारी असं तुम्ही आम्हाला सपोर्ट करतात की आमचे जे ब्लॉगिंगचे चॅनल म्हणा कोणते पण, तर तुम्ही म्हणजे आवडीनं बघतात सगळेजण आणि छान छान कमेंट पण करतात. तर एकदम अ, तुमचं सगळ्यांचं खरं तर सगळ्यात जास्त अ, आपले जे ऑडियन्स आहे तर त्यांचं खरं तर मनापासून खूप खूप ध म्हणजे धन्यवाद, तुम्ही आम्हाला इथपर्यंत पोहोचवलं. तर एकदम भारी आणि पाच के सबस्क्रायबर झाल्याबद्दल आणि तुमचा सगळ्यांचा असा सपोर्ट आम्हाला म्हणजे अ, कायमच राहून द्या, कारण तुमच्या सपोर्टमुळंच आम्ही आमचं चॅनल इतकं पुढं चाललेलं आहे. तर असाच सपोर्ट कायमच राहून द्या. तर अशीच म्हणजे मनापासून इच्छा आहे आमची सगळ्यांची, कारण आतापर्यंत पण भरपूर मस्त असा तुम्ही सपोर्ट केला आहे आणि मस्त व्हिडिओ चालताय त्या. अ, सुरुवातीला थोडंसं येतातच काही काही, अ, म्हणजे असं वाटतं होतं की नाही. आणि सगळ्यात मेन एक पॉईंट, कारण अ, अगोदर अ, एक असा म्हणजे व्हिडिओ बनवला होता आम्ही, तर अ, की जो आपल्याला हा आपण हा जो ब्लॉग बनवतोय ना की हा फक्त एक आमचं चॅनल किती ग्रोथ झालं किंवा आमच्या चॅनलची किती प्रगती झाली हे तुम्हाला सांगण्याचा उद्देश नाहीये. तर आमचा खरा तर उद्देश काय आहे की एक इन्स्पिरेशन म्हणून किंवा जे कोणी अं, ज्यांना समजा ज्यांनी यूट्यूबचं चॅनल चालू केलं आहे तर त्यांना असं वाटत असेल की अं, म्हणजे सुरुवातीला व्हिडिओ चालत नाही किंवा मग अरे आता आपलं कसं काय होईन व्हिडिओ किंवा व्ह्यूज येत नाही, असं होतं, भरपूर जणांचं होतं. तर म्हणजे आम्हाला तुम्हाला एकच सांगायचं की फक्त एका कंटिन्यू रोजचे व्हिडिओ टाकत चला, म्हणजे मग कसं आहे एक इन्स्पिरेशन बी भेटतं. आणि म्हणून तर खरं तर हा आमचा उद्देश आज ब्लॉगिंग बनवण्याचा. आणि आणखी एक खरं आमच्या व्हिडिओचं समजा मागचा उद्देश तर आमचा कसं आहे, जे आम्ही रेसिपी बनवतो किंवा ब्लॉगिंग बनवतो तर आमचा म्हणजे जे शेतकरी जीवन आहे आपलं, जे म्हणजे रेग्युलरचंच की खरेपणा जो आहे तो आम्ही आमच्या व्हिडिओतून दर्शवत राहतो की आपल्या म्हणजे शेतकरी माणसांचं जीवन कसं आहे किंवा त्यांना त्यांच्या जीवनामध्ये किती धावपळ राहते किंवा किती कामं राहते. आणि शेतकऱ्यांचं कसं आहे म्हणजे टायमिंग नसतो कोणत्या बी कामाचा, जे काम आता समोर आलं म्हणजे ते करणंच आहे असं असतं. तर हेच खरं म्हणजे आम्हाला आमच्या व्हिडिओतून आम्ही दाखवत असतो. आणि खरं तर त्याच खरेपणाला तुम्ही इतका मस्त असा प्रोत्साहन देतात किंवा इतका छान सपोर्ट देतात ना, तर हे खरं म्हणजे एकदम चांगलं वाटतं आम्हाला की खरेपणा तुम्हाला आवडतो शेतकऱ्यांच्या जीवनामधला. तर ते एक मेन कारण आहे व्हिडिओ बनवण्याचं, कारण एकदम खरेपणाला तुम्ही मा म्हणजे सपोर्ट करतात. तर त्याच्यामुळं आम्ही म्हणजे जे आहे ते आमचं साधं सरळ जे आपलं जीवन आहे ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर त्याला पण तुमची एकदम मस्त असं सपोर्ट आहे, तर ते पण एकदम भारी वाटतं, कारण त्याच्या म्हणजे त्याला पण तुमचा एकदम मस्त असा सपोर्ट असतो, तर एकदम भारी. तर चला एकदम असंच तुम्ही आम्हाला म्हणजे कायमच सपोर्ट करत चाला, आम्ही पण तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ टाकतच चालू किंवा आमच्या लाईफमधले सगळे तर नवीन नवीन रेसिपी म्हणा जे आपल्या गावाकडले आहे ते, आणि असा सपोर्ट आम्हाला ठेवा म्हणजे एकदम ब कारण पुढचा बी मग जो आम्ही तुमचा जर असा चांगला सपोर्ट जर असला ना तर लवकरात लवकर आम्ही दहा केचा व्हिडिओ पण तुमच्याशी नक्की शेअर करू. कारण दहा के व्हायला पण आम्हाला म्हणजे तितकीच मेहनत करावी लागणार आहे आणि त्या मेहनतीच्या पण पुढचं तुमचं सगळ्यांचं काम आहे की तुम्ही आम्हाला त्याच पद्धतीनं सपोर्ट केला पाहिजे. तर हीच आमची म्हणजे मनापासून इच्छा आहे की तुम्ही आम्हाला चांगल्यात चांगला सपोर्ट करा, म्हणजे मग आम्ही दहा केचा व्हिडिओ नक्की लवकर लवकरात लवकर बनवू. तर पुन्हा एकदा आमच्याकडून आणि आमच्या पूर्ण फॅमिलीकडून तुमचे खूप खूप आभार, तुम्ही आम्हाला असा सपोर्ट ठेवा. तर चला इथंच आता हा व्हिडिओ मी स्टॉप करते. तर चला धन्यवाद.